नमस्कार, मी चंदन गायकवाड पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. सासवड येथे गणेश स्थापनेच्या मिरवणुकीत गुरुकुल अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी दिला हुंडाबळीचा नारा. सासवड तालुका पुरंदर येथे गणेश स्थापनेच्या मिरवणुकीत गुरुकुल अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी हुंडाबळीचा नारा दिला. गणेश गणेशाची मिरवणूक सासवड नगरपालिका येथून सुरू करण्यात आली. सत्तावीस ऑगस्ट रोजी नगरपालिकेपुढे गुरुकुल अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी हुंडाबंदी ही नाटिका सादर करत समाजाला हुंडाबंदीचा संदेश दिला. तसेच हुंडाबंदी झालीच पाहिजे, हुंडाबंदी थांबवा, स्त्रियांचा सन्मान करा, हुंडाबंदीला विरोध झालाच पाहिजे अशा घोषणा देण्यात आल्या. यावेळी माजी आमदार संजय जगताप, सुधाकर गिरमे, मनोहर ताथवडकर, गणपत शितकल, दत्ता सूर्यवंशी, श्री हनुमान भजनी मंडळ सेवाभावी संस्थेचे सर्व सदस्य तसेच तुषार जगताप, विठ्ठल जगताप, विठ्ठल सुरवसे, राजाभाऊ शिंदे, राजाभाऊ भैरवकर, ज्ञानेश्वर कामठे, धनाजी भांडवलकर, साक्षी खैरे, ऐश्वर्या भुजबळ, प्रीती विभूते उपस्थित होते. शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांना सामान्य ज्ञान मिळाले पाहिजे या उद्देशाने गुरुकुल अकॅडमीत गणेश स्थापना करण्यात येत असून दहा दिवस या निमित्ताने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येणार असल्याचे प्राचार्य संदीप टिळेकर यांनी सांगितले. धन्यवाद.
आज काल हुंडाबंदीचे हुंडाबळीचे जास्त करून वाटलेले आहेत. आज येत आहेत आपल्यासमोर हुंडाबंदी, हुंडाबळी. आज आपल्या गावामध्ये
गणपती बाप्पा, हुंडाबंदी, हुंडा देणं घेणं, हुंडाबळी थांबवा, हुंडाबळी थांबवा, हुंडाबळी, गणपती बाप्पा, हुंडाबंदी. गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा,
गणपती बाप्पा.
विघ्नहर्ता आहे, पण हा हुंडा या हा हुंडा या हुंड्यामुळे सर्व घरी उद्ध्वस्त होतात. हा आनंदाचा देव आहे, पण हा हा हुंडा सर्वात जास्त समाजाचा विघ्न आहे. माझी आरती करून त्या हुंड्याची मागणी करतात, हा माझा अपमान आहे. लक्षात ठेवा सगळ्यांनी, हुंडा देणे पाप आहे, हुंडा देणे पाप आहे, हुंडा घेणे पाप आहे, हुंडा घेणे पाप आहे, हुंडा सहन करणे पाप आहे, हुंडा सहन करणे पाप आहे. हुंडा बळी थांबवा, हुंडा बळी थांबवा, स्त्रीचा सन्मान जपा, स्त्रीचा सन्मान जपा, हुंडा बंद करा, हुंडा बंद करा, समाज वाचवा, समाज वाचवा. गणपती बाप्पा, हुंडा मुक्ती, हुंडा मुक्ती, गणपती बाप्पा. धन्यवाद.